आजच्या व्हिडिओमध्ये खमंग खुसखुशीत वर्ष दीड वर्ष टिकणारे सांडग्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. मिक्स डाळीपासून हे सांडगे आपण बनवणार आहोत आणि हे सांडगे वर्ष दीड वर्ष कसे टिकवायचे हेही या व्हिडिओमध्ये मी सांगते. ते तर व्हिडिओ हा लास्टपर्यंत स्किप न करता पूर्ण पहा. आणि उन्हाची सोय असली किंवा नसली तरी पण आपण हे सांडगे बनवत आहे. चला तर सांडगे बनवायला सुरुवात करू. सांडगे बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी एक वाटीच्या प्रमाणात चण्याची डाळ घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हे चण्याची डाळ मी अगोदर निवडून घेतली, तेव्हाच मी एक वाटी चण्याची डाळ येथे मी घेतलेली आहे. या चण्याच्या डाळीमध्ये एक अर्ध खडा असतो, त्यामुळे अगोदर निवडून घ्यायचा. आता ज्या वाटीने मी चणा डाळ घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी या प्रमाणात मी मुगाची डाळ घेतलेली आहे. ज्या वाटीने हरभऱ्याची डाळ घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी येथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. सांडगे बनवण्यासाठी एकाच वाटीचे प्रमाण घ्या. एक वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी उडीद डाळ. सांडगे बनवण्यासाठी उडीद डाळ हे टाकावेच, म्हणजे सांडग्यांना चव हे छान येते. साधारणतः एक किलो प्रमाणात आपण हे सांडगे तयार करणार आहोत. इथे या एक किलो प्रमाणात मिक्स डाळी घेतलेले आहेत. आता मोजणी प्रमाणात तुम्हाला करायचे असेल तर त्याचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता आपण हे एका मोठ्या भांड्यामध्ये सगळे डाळी घालून घेऊयात. आता हे सर्व डाळी आपण सर्व मिक्स डाळी आपण स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेणार आहोत. हे डाळी पाण्यामध्ये छान असे चोळून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेस डाळींना हे पॉलिश केलेले असतात, म्हणून स्वच्छ पाण्याने हे डाळ अगोदर धुणे गरजेचंच आहे. मी येथे दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता यातील सर्व पाणी साईडला काढूया आणि फक्त डाळ घेऊयात. आता त्यातील पाणीही मी साईडला काढलेले आहे आणि एक तांब्याभर पाणी मी अजून यामध्ये टाकलेले आहे. आता हे आपण किमान आपण दोन तास हे भिजत ठेवूया. तुम्ही रात्रीचं जर हे डाळ भिजत ठेवला तर मस्त अशी डाळ हे फुलून येते. सकाळी सहा वाजता हे डाळ मी भिजत ठेवलेली आठ साडेआठ वाजता मस्त फुलून आलेली आहे. एखाद्या कॉटनच्या कपड्यावर किंवा चाळणीवर टाकून हे डाळ तुम्हाला टाकून त्यातली सर्व पाणी हे काढून घ्यायचं आहे. आता हे डाळ पुन्हा आपल्याला दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. हे डाळ भिजत ठेवल्यामुळे या डाळीला आंबटपणा, थोडासा चिकटपणा आलेला असतो.
साठवून ठेवायचं आहे म्हणून हे स्वच्छ करणे गरजेचं असतं. तर हे आपण स्वच्छ करून घेतले. चाळणीवर काढून घेतले घेतल्या आपल्याला हे डाळ पटकन दळून घ्यायचं असतं. अजिबात याला साईडला ठेवायचं नाही. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या, दोन ते अडीच इंच छोटे छोटे अद्रकचे तुकडे
मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. लसूण आणि अद्रक बारीक असं होण्यासाठी आपण पहिल्यांदा पहिल्या बॅचला एक पळी हे मिक्स केलेले डाळ यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि बारीक असं त्याचं वाटण करून घ्यायचं, म्हणजे अद्रक आणि लसूण हे चांगलं असं बारीक होतं. हे बारीक करत असताना चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे बारीक करून घ्यायचे.
आवश्यकतेनुसार म्हणजे एक दोन चम्मच यामध्ये पाणी टाकून चांगला असं आपण हे रवाळ बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी हे सर्व एका पसरट भांड्यामध्ये काढून घेते.
अजिबात ह्याला फार जास्त बारीक करून घ्यायचं नाही. आता दुसऱ्यांदा पण मी अशाच प्रकारे बारीक करून घेते. चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे चांगलं रवाळ दाणेदार अर्धवट भांड्यामध्ये फिरवून घेतलेले आपण बारीक करून घेणार आहोत अशा प्रकारे.
चमच्याने तुम्ही पाहू शकता थोडंसं दाटसर आणि रवाळ इथे आपण फिरवून घेतलेले आहे. हे मिक्स डाळ बारीक करून घेताना तुम्ही यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकताय आणि बारीक करून घेताय तरी पण काही हरकत नाही, कारण की हे आपण वाळवून घेणार आहोत. सांडगे हे वाळवून घेतल्यानंतर पाण्याचा अंश हा संपूर्णतः नष्ट होतो. हे संपूर्ण डाळ आपण अशाच प्रकारे बारीक करून घेणार आहोत आणि लास्टला एक पळी डाळ मिक्स डाळ हे शिल्लक ठेवायची. आपल्याला अजून ही मसाले या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि बारीक करून घ्यायचा आहे. एक चम्मच धने, एक चम्मच बडीशेप, पाव चम्मच ओवा, दोन चम्मच जिरे हे सर्व आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि बारीक असं फिरवून घ्यायचं. येथे तुम्ही पाहू शकता बारीक असं फिरवून घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले आपण पुन्हा एकदा यामध्ये टाकून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाले हे घेतलेले मी बारीक करून यामध्ये मी संपूर्ण टाकून घेतलेले आहे आणि आपण काही बेसिक मसाले यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. मध्ये दोन चम्मच लाल मिरची पावडर मी येथे टाकलेले आहे. एक चम्मच मीठ हे टाकून घेतले. हे आता चांगलं असं आपण हाताने मिक्स करून घेऊयात.
लाल मिरची पावडर यामध्ये टाकल्यामुळे चव हे सांडग्यांना छान येते.
आता हे चांगलं असं आपण मिक्स करून घेतलेले आहे. हे
सांडग्याचे प्रमाण एक किलोच्या प्रमाणात असल्यामुळे मी एका मोठ्या पसरट ताटामध्ये हे सांडगे घालून घेते. हातामध्ये जेवढे हे सांडग्याचे पीठ बसते त्या प्रमाणात हे पीठ घ्यायचं आणि अशा प्रकारे थोडं थोडं टाकून सांडगे आपल्याला ताटामध्ये सोडायचे आहे. मी या ट्रेला एकही थेंब तेलाचा न लावता हे सांडगे सोडलेले आहे. घरातील कोणत्याही पसरट भांड्यामध्ये, ट्रेमध्ये, परातमध्ये किंवा प्लास्टिकच्या कागदावर आपण हे सांडगे टाकलं तरी पण चालेल. तुम्हाला जसं हवं असेल तसं लहान मोठ्या आकारात सांडगे हे पसरट भांड्यामध्ये अशा प्रकारे सोडायचे. हे सांडगे सुकवल्यानंतर, वाळवल्यानंतर हे थोडंसं असं बारीक होतं आणि त्याचा थोडा असा भुगा होतो, म्हणून शक्यतो मोठे मोठे सांडगे हे सोडायचे आहेत. अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहेत. आता हे सांडगे जिथे ऊन पडतं तेथे ठेवायचे. दोन दिवस कडकडीत हे आपल्याला कडक करून घ्यायचं आहे, वाळवून घ्यायचं आहे, जेणेकरून वर्षभर टिकते. अशा प्रकारे मस्त असं आपण सांडगे हे दोन दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहे, वाळवून घेतलेले आहे. डबा धुवून घेतलेल्या चांगल्या स्वच्छ डब्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे आणि हव्याबंद डब्यामध्ये हे सांडगे अशा प्रकारे बनवल्यावर, वाळवल्यावर हे सांडगे टाकून घ्यायचं आणि दीड ते दोन वर्षे हे सांडगे आरामशीर टिकतं. कुठल्याही प्रकारचा या सांडग्यांना वास येत नाही. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.